नमस्कार मंडळी, सातारकर खवय्ये या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण चिकन चिल्ली बघणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. हे चिल्ली बनवण्यासाठी घेतलेले चिकन आहे अर्धा किलो. त्यामध्ये मी एक अंडं फोडून टाकलेलं आहे. आता त्यामध्ये आपण मीठ टाकूया चवीनुसार, हळद 1 चमचा टाकूया, लाल मिरची पावडर टाकूया कलरसाठी, आणि हा 1 चमचा गरम मसाला आहे. आणि मी हे आलं, लसूण आणि मिरची बारीक करून घेतलेली आहे, ती यामध्ये टाकून घेत आहे. हे सगळं चिकनला आपण लावून घेऊया मस्त असं. आता हे मी चिकनला असं लावून घेते सगळ्या बाजूनं मस्त असं. आणि हे 10-15 मिनटं असं जरा मुरून द्यायचं आहे चिकनला मसाला. हे चिकन मॅरिनेट करून झालेलं आहे. आता हे मी बाजूला ठेवून घेते आणि यामध्ये हे कॉर्नफ्लॉवर 1 वाटी टाकत आहे. कॉर्नफ्लॉवर आणि मैदा, मैदा 1 वाटी आणि कॉर्नफ्लॉवर अर्धी वाटी असं टाकायचं आहे. हा 1 वाटी मी मैदा घेतलेला आहे. आता हा कॉर्नफ्लॉवर आणि मैदा घेऊन झालेला आहे. आता यात चवीनुसार मीठ टाकते आणि लाल मिरची पावडर टाकते कलरसाठी. आपल्याकडे खाण्याचा कलर असला तर काय तो पण तुम्ही टाकू शकता, माझ्याकडे नाही आहे म्हणून मी मिरची पावडर टाकते. आणि हे असं असं पाणी टाकून बॅटर बनवून घ्यायचं आहे त्याचं. हे बॅटर तयार झालेलं आहे आणि इकडे तेल तापलेलं आहे आपलं. आपण त्यामध्ये आता चिकन तळून घ्यायचं आहे. हे मी आता एक एक चिकनचे पीस असे पिठामध्ये टाकून तळायला टाकत आहे. हे मी आता चिकन सगळं सोडून घेतलेलं आहे. आता हे आपण 7 ते 8 मिनटं असं मंद गॅसवर कडक असं तळून घेऊया. हे आपलं तळलेलं आहे. आता दोन्ही बाजूने चांगलं मस्त असं कडक झालेलं आहे. आता मी हे काढून घेते आणि राहिलेलं हे तळून घेते.
हे आपलं चिकन असं तळून झालेलं आहे आणि इकडे मी असं एकदम बारीक चिरून टोमॅटो घेतलेला आहे, एक शिमला मिरची आहे, 2 कांदे आहेत असे पातळ उभे चिरून घेतले आहेत आणि एक मिरची, 2-3 अशा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. आणि आता हा मसाला मी घेत आहे. एक वाटी पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये हा सगळा मसाला टाकायचा आहे आणि असं मिक्स करून घ्यायचं आहे. इकडे मी कढईमध्ये तेल टाकून घेतलेलं आहे आणि मोठी कढई अशी ठेवून घेतलेली आहे आपल्याला चिल्ली बनवण्यासाठी. त्यामध्ये आता मी शिमला मिरची टाकून घेत आहे. ही सगळी प्रोसेस आपल्याला फास्टमध्ये करायची आहे. शिमला मिरची झाल्यानंतर मिरची टाकून घेते. मिरची तुम्हाला कशी पाहिजे, तिखट कमी जास्त तशी तुमच्या याने घ्या. हे असं मस्त असं हलवायचं आहे. त्याच्यामध्ये आता मी कांदा टाकून घेते. आता मस्त मी असं हलवून घेत आहे आणि मिरची शिजण्यासाठी मी चिमटभर त्यामध्ये मीठ टाकून घेते. असे मी चिमटभर असं मीठ टाकून घेते. आपले हे शिजण्यासाठी आपल्याला जास्त काही शिजवायचं नाही, जास्त असं भाजायचं नाही आहे. आता ह्यामध्ये आपण बारीक केलेला टोमॅटो टाकून घेतो. तो पण आपल्याला मस्त असं हलवून घ्यायचा आहे. ह्यामध्ये आपल्याला थोडंसं असं घरचा काळा लसूण मसाला, कांदा लसूण मसाला टाकून घ्यायचा आहे. आता हे आपलं सगळं भाजलेलं आहे. यामध्ये आता हे मी चिकन टाकून घेते. तळलेलं चिकन आहे, मस्त असं हलवून घेते. आता आपण ह्यामध्ये हे मसाल्याचं पाणी टाकून घेऊया. हे मी मसाला केला होता ते टाकून घेते. मस्त असं हलवून घेते मी त्याला.
हे मी 1 चमचा रेड चिली सॉस टाकत आहे. हे 1 चमचा ग्रीन चिली सॉस आणि हा 1 चमचा सोया सॉस टाकून घेते. आता हे मस्त असं हलवून घ्यायचं आहे. हे मस्त असं परतून झालेलं आहे आपलं. आता हे खाण्यासाठी तयार झालेलं आहे आपलं चिकन चिल्ली. खाण्यासाठी तयार झालेले आहे चिकन चिल्ली. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.